मंडळी, तीस हजार लोकांना जीव मारणाऱ्या बाईबद्दल ऐकले का कधी? आणि जर ऐकलं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप करून जाऊ शकता, पण जर ऐकलं नसेल तर हा व्हिडिओ ध्यानपूर्वक बघा आणि ध्यानपूर्वक ऐका, कारण की तुम्ही सिरियल किलर तर अनेक बघितले असतील, एक माणूस मारणाऱ्या, दहा माणसं मारणाऱ्या, वीस माणसं मारणाऱ्या, पण ही एकमेव बाई अशी होती की जिने कम्प्लिटली तीस हजार लोकांना जीव मारलं आणि त्यापैकी अर्ध्या लोकांचा तर बलात्कार केला, अर्ध्या लोकांवर इतका अत्याचार केला की ते अक्षरशः मरून गेले आणि मेल्याच्यानंतर त्याच्या जे डेड बॉडी आहेत त्या अशा प्रकारे पुरल्या की तुम्ही विचारही करू शकत नाहीत. नॉर्मली माणूस मेला की त्याचा सिंगल सिंगल डेड बॉडी पुरल्या जाते, पण या बाईने तीस हजार लोकांच्या डेड बॉड्या तीन टप्प्यामध्ये वाटून त्या पुरल्या. एक मोठा खड्डा केला आणि त्या मोठ्या खड्ड्यामध्ये एकदाच ते दहा हजार मडे टाकण्यात आले आणि पुरण्यात आले. असे करून तिने तीन खड्ड्यामध्ये तीस हजार लोक पुरले. ते म्हणतात ना, जेवढी सुंदर वस्तू दिसायला असते ती वस्तू तेवढीच डेंजरस असते आणि तसंच काही ही बाईसुद्धा होती. दिसायला इतकी सुंदर की नॉर्मल कोणताही माणसाने जर तिच्याकडे बघितलं तर तोंडातून लाळ गळल माणसाच्या. इतकी सुंदर बाई, तिचं शरीर एकदम परफेक्टली छत्तीस सव्वीस छत्तीस बहुतेक असंच काहीतरी.
आजचा आकडा ऐकला जरा बरं वाटलं.
जेवढं परफेक्ट तिचं शरीर होतं ना तेवढीच परफेक्ट लोकांना जीव मारण्याची हिची स्किलसुद्धा होती आणि याच स्किलमुळं तिथल्या लोकांनी हिला ब्युटी बेस्ट म्हणून नावसुद्धा दिलं होतं. आता मित्रांनो, या बाईच्या जन्मापासून तिच्या फाशीपर्यंतचा प्रवास आपण जरा निवांत बघूयात. एकोणीसशे तेवीसमध्ये जर्मनीमध्ये हिचा जन्म होतो आणि हिचं नाव इर्मा ग्रेस म्हणून असं ठेवलं जातं. वयाच्या तेराव्या वर्षी इर्माची आई फाशी घेऊन आपला जीव देते, कारण की इर्माचे जे वडील होते त्यांचं अफेअर थोडं बाहेर चालू होतं आणि ते तिच्या आईला पसंत नाही आलं. तिची आई पतिव्रता होती. तिने असं ठरवलं की माझ्या नवऱ्याने दुसरीकडे तोंड मारलं, मी नाही मारू शकत, आता मी करू तर काय करू शकते, स्वतःचा जीव देऊ शकते बस. तिच्या आईने तिचं जीवन तिथंच संपवलं. तेरा वर्षाची इर्मा आता एकली पडली होती. तिचे वडील फारसं तिच्याकडे काही लक्ष देत नव्हते, त्यामुळं इर्मा एकली एकली राहायची, एकल्या एकल्याच विचारामध्ये गुंग राहायची. आणि ते जेव्हा स्कूलमध्ये जायची तर तिला चिडवायचे लोक, परेशान करायचे आणि जे काही तकलीफ, जे काही त्रास तिला व्हायचा इर्मा आपल्या मनातच ठेवायची, सांगायलाही कोणाला. आई होती ती गेली, बाप लक्ष देत नाही, त्यामुळे इर्मा एकली पडली. आणि वैतागून वैतागून इर्माने आपल्या टीनेजमध्ये म्हणजे जवानीमध्ये स्कूल कॉलेज पूर्ण सोडून दिलं. तिने ठरवलं की आता मला कॉलेज शिकायचं नाही, स्कूल शिकायचं नाही, मी आता शेती करणार, मस्त फर्स्ट क्लासपैकी आपलं जीवन व्यतीत करणार. ठरल्याप्रमाणे ती शेती करू लागली आणि शेतीमध्ये तिचं मन एक दीड वर्ष रमलं, पण त्याच्यानंतर मन काय रमत नव्हतं. त्यामुळे तिनं शेती सोडली आणि एका दुकानावर जॉब करायचं ठरवलं. त्या दुकानावर जॉब करता करता एक दीड वर्षामध्ये तिचं लक्ष नियमावर, सिद्धांतावर याच्यावर गेला. आणि ते नियम सिद्धांत कोणाचे होते माहिती आहे? हिटलरचे. त्या काळात हिटलरचं राज्य होतं. त्या हिटलरचे नियम, सिद्धांत, त्याचे विचार खूप जास्त हिला आवडायला लागले आणि हिने ठरवलं की आपल्याला जर काही काम करायचं असेल तर आपल्याला सैन्यामध्ये जायचं आहे. आणि वयाच्या एकोणवीसव्या वर्षी ती नाझी सैनिकामध्ये भरती होते. भरती झाल्याच्या नंतर तिला पहिली पोस्टिंग भेटते एक छोटंसं कारागृह असं, त्या कारागृहाची निगराणी करण्यासाठी एक गार्ड म्हणून. त्या कारागृहामध्ये ती चांगल्या पद्धतीनं काम करते, पण तिथं काही कामं चोरून चोरून करते, जसं की आरोपींचा रेप करणं, त्यांच्यावर बलात्कार करणं, त्यांना टॉर्चर करणं. पण तिथं तिने कोण्याही आरोपीला जीव मारला नाही. तिथं थोडी लिमिटमध्ये राहिली. आणि तिथं जे बलात्कार, रेप हा जो कार्यक्रम चालू होता त्या कार्यक्रमामध्ये एकोणीसशे तेहतीसमध्ये इरमा गर्भवती राहिली. आता ती कोणाकडून राहिली हे तिला माहीत नाही झालं, पण ती गर्भवती राहिली. राहिल्याच्या नंतर आता त्या नाझी सैनिकामध्ये स्पष्ट असं होतं की नाझी सैनिकामधली कोणतीही महिला गर्भवती राहू शकत नाही आणि जी राहिली तर तिला सैनिकामधून काढून देण्यात येईल. तर हिला ती गोष्ट माहीत होती. हिला कळालं गर्भवती मी राहिलेली आहे, तर तिनं पहिला खून तेव्हा केला. ती एका डॉक्टरकडे गेली. डॉक्टरकडे गेल्याच्यानंतर त्याला म्हणली की कोणाला न सांगता माझा गर्भपात कर. तो डॉक्टर म्हणला की मी हे करू शकत नाही. तर इरमाने आपली बंदूक उचलली, त्याच्या डोक्यावर ठेवली आणि म्हणली की माझा गर्भपात कर, नाहीतर तुला जीव मारते. आणि जर तू माझा गर्भपात केला, कोणाला सांगितलं नाही, तर मी तुझ्यासोबत बेडवर झोपेनसुद्धा आणि तुला पैसे पण देईल आणि काही सपोर्ट लागला ते पण करेल. डॉक्टर म्हणला ओके ठीक आहे, एवढी सुंदर बाई जर आपल्यासोबत कार्यक्रम करायला राजी झाली, आपल्याला पैसा द्यायला राजी झाली, तर आपल्याला काय प्रॉब्लेम आहे, एकतर काम आहे, करून टाकूयात. डॉक्टरने इरमाच्या पोटात असलेला गर्भ बाहेर काढून टाकला आणि जसा बाहेर काढून टाकला तसं इरमाने आपल्या बंदुकीतली गोळीसुद्धा बाहेर काढून डॉक्टरच्या डोक्यात घातली. तिथं इरमाचा पहिला खून, पण तो खून कुणालाही माहीत नव्हता. आणि इरमाचं हे चांगलं काम पाहून, म्हणजे हे काम चांगलं नाही बरं का, तिनं जे तिला जे काम भेटलं होतं ते काम तिनं परफेक्टली पार पाडलं, पण तिचे जे काळे कर्तृत्व आहे ते कोणालाही माहीत होऊ दिलं नाही. आणि त्यामुळे सरकारने इरमाला अजून एक पोस्टिंग दिली, म्हणजे पोस्ट इरमाची थोडी वर वाढवली. आता ज्या पोस्टवर इरमा आता गेली होती त्या पोस्टवर महिला सैन्यामध्ये सगळ्यात मोठी पोस्ट म्हणल्या जातं आणि तिला अशा जागेवर ठेवल्या जातं, म्हणजे अशा जागेवर तिची पोस्टिंग केल्या जाते, त्या जागेवर अर्धे मेल कैदी आणि अर्ध्या फिमेल कैदी अशा असतात आणि तिची पोस्ट सगळ्यात मोठी पोस्ट होती. इरमा मस्त खुश झाली. एकोणीसशे त्रेचाळमध्ये तिला त्या जागेवर पाठवण्यात आलं आणि बस एकोणीसशे त्रेचाळपासूनच तिचा असली रंग बाहेर यायला लागला, कारण या जागचा मेन इन्चार्ज इरमा हीच होती. आता इरमा तिथल्या काही कर्मचाऱ्यांमधून पंचेचाळीस कर्मचारी आपल्यासोबत घेते, अर्धे माणसं अर्ध्या बाया, आणि त्यांच्यासोबत जे कैदी आहेत त्यांच्यावर अत्याचार करायला सुरुवात करते. आता इरमा जी होती ती इरमा अशा बायांना आणि अशा माणसांना टार्गेट करायची, म्हणजे ज्या अ, कैद्यांना टार्गेट करायची ज्या की इर्मापेक्षा सुंदर आहेत, दिसायला अतिसुंदर आहेत आणि माणसंही चांगले धष्टपुष्ट आहेत, अशा माणसांना ते टार्गेट करायची. पहिले तर इर्माचं पोट भरेपर्यंत ती त्या कैद्यांमधले जे माणसं आहेत त्यांचा बलात्कार करायची, रेप करायची. ते झाल्याच्या नंतर त्यांच्या मेन पार्टसोबत खेळायची, त्यांच्यावर अत्याचार करायची. आणि जे पंचेचाळीस तिच्यासोबत जे होते ना तिचे सहकारी, तिथले कर्मचारी, त्यांच्यामधले ज्या अर्ध्या बाया होत्या त्यांनासुद्धा कैद्यांसोबत रेप बलात्कार करायला सांगायच्या. त्या पण मजा फुल करून घ्यायच्या आणि सगळ्यांना टॉर्चर करायचं. टॉ-, म्हणजे असं समजा की एखादा माणूस एखाद्या बाईवर कसा क्रूरपणे बलात्कार करतो, अत्याचार करतो, त्या टाईपचं या बायांनी त्या जेलमध्ये असलेल्या कैद्यांसोबत असा बलात्कार करण्याची क्रूरता केली. आणि अर्ध्या मेल कर्मचाऱ्यांनी फिमेल कैद्यांवर. यांचा हा जो प्रोग्राम आहे हा रेग्युलरली चालू होता. आणि जेव्हा यांना ऑर्डर यायचा की हे जे कैदी आहेत यांच्यापैकी इतके तितके कैदी मारायचे तुम्हाला, यांना फाशी द्यायची आहे, यांना मृत्यूदंड द्यायचा आहे, खास करून त्यांच्यासोबत तर रेग्युलरली करायचे, म्हणजे करायचे म्हणजे करायचे. आणि ज्या ज्या कैद्यांसोबत यांनी बलात्कार केले, अत्याचार केले, त्या कैद्यांना हे टकलं करायचे. नंतर एक गॅस चेंबर असायचा, त्या चेंबरमध्ये घालायचे आणि गॅस देऊन जिवंत मारायचे. अशी यांची पद्धत होती. यांचं म्हणजे एक वर्ष कम्प्लिटली चाललं आणि नंतर सरकारला माहीत झालं की ही बाई असं असं करते. त्यावेळेस या बाईचं वय बावीस वर्ष होतं. तर सरकारचे कर्मचारी आले, बघितलं त्यांनी, अ, पडताळणी वगैरे केली. त्याच्यामध्ये दहा दहा हजार लोकांची मडे एका एका जागेवर पुरलेली आढळली. आणि त्यांचे जेव्हा पोस्टमार्टम हे ते जे काही पडताळण्या करायच्या ते केल्या, त्यांच्यानंतर त्यांना कळालं की ही इर्मा ग्रेस असे असे अत्याचार करायची. इतके भयानक भयानक अत्याचार. इर्मा ग्रेसचं जे ऑफिस होतं त्याच्यामध्ये जे लालटेन असतो ना आपण लॅम्प, त्या लॅम्पला कव्हर म्हणून जे गुंडाळलेलं होतं ते माणसाचं कातडं होतं. एवढंच नाही तर याच्या व्यतिरिक्त असे अवशेष तिच्या ऑफिसमध्ये लटकवले होते की ते स्पष्टपणे ओळखून येऊ लागले की हां, हे माणसाचे आहेत. काहींच्या खोपड्या, काहींचे हातं, काहींचे बोटं, असे भयानक भयानक. आणि इतकंच नाही, ती इर्मा ग्रेस इतकी खतरनाक होती की ती कुत्रे जे असतात ना, कुत्र्यांना असं काही खाऊ घालायची की कुत्रे उलटी करतील. आणि जेव्हा ते उलटी करण्यासाठी तयार होत होते त्यावेळेस इर्मा त्या कुत्र्यांना त्या कैद्यांच्या तोंडावर जाऊन उलटी करायला लावायची. इतकं भयानक भयानक. ज्या फिमेल कैदी होत्या त्यांच्यासोबत मेल कर्मचाऱ्यांना खेळणं झालं की त्यांच्या मेन पार्टमध्ये रॉड, काही अशा गोष्टी टाकायच्या ज्या गोष्टी जाणं शक्य नाही, ज्या गोष्टी वापरणं शक्य नाही, अशा गोष्टी सा-, टाकून त्यांना टॉर्चर करायचं. जे मेल कैदी आहेत त्यांचे मेन पार्टवर यांचं खेळणं झालं की त्यांना ठेसायचं, मारायचं, म्हणजे कापायचं, जखमा द्यायच्या मेन पार्टमध्ये, आणि नंतर यांना शिक्षा द्यायची जी मारण्याची आलेली आहे ती. नंतर यांची मडे एका जागेवर पुरून टाकायची. आणि हे सगळं काही तिथल्या गव्हर्नमेंटच्या लक्षात आलं आणि त्या गव्हर्नमेंटने या इर्मा ग्रेसला अटक केलं.
एकोणीसशे पंचेचाळीस तेरा डिसेंबर ह्या दिवशी इर्माला आणि हिच्यासोबत असलेल्या त्या पंचेचाळीस कर्मचाऱ्यांना फाशी देण्यात आली. आणि ही सगळी बातमी कुणा दिली माहिती आहे? इर्माची मोठी बहीण हेल हिने दिली. आणि ती साक्षीदार सुद्धा झाली की हां, हिने असं केलंय. सबूत वगैरे पूर्णपणे कम्प्लिटली झाल्याच्या नंतर इर्माला फाशी देण्यात आली. मित्रांनो, इतिहासामधली ही सगळ्यात क्रूर महिला आहे. दिसायला तोंडावरून लय सुंदर आहे, पण तितकीच डेंजरस सुद्धा आहे. तर मला एकच प्रश्न पडतो की महिला इतकी क्रूर कशी असू शकते? आपण तर महिला म्हटलं की एक प्रेमाचं प्रतीक मानतो, तिला देवी मानतो, पण काही महिला अशा पण असू शकतील हे वाटलं नव्हतं. तर चला आपला व्हिडिओ इथंच थांबवूया. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्यापाशी जर एखादी हॉरर स्टोरी देखील असेल तर तुम्ही खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर सेंड करू शकता. तर चला भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.